समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
विज्ञान युगात प्रत्येक मनुष्य हा सुख, शांती आणि समाधान मिळवण्यासाठी धडपडत असतो, तेव्हा समाजाला योग्य दिशा देण्यासाठी थोर साधू संतांच्या अमूल्य विचारांची गरज असते. यासाठी गावोगावी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं जातं. भुरकवडी तालुका खटाव येथे सालाबाद प्रमाणे संपन्न होत असलेल्या ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात पार पडला. कोरोनाचा काळ वगळता सलग चालणाऱ्या सप्ताहाचे हे पंचवीसावे वर्ष म्हणजेच रौप्य महोत्सवी वर्ष असून मोठमोठ्या दिग्गज प्रवचन आणि कीर्तनकारांच्या ज्ञानदानानं सोहळ्याची उंची वाढली आहे. या सप्ताहात दररोज पहाटे काकडा आरती, रामरक्षा स्तोत्र, ज्ञानेश्वरी वाचन, सामुदायिक वाचन, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन आणि जागर असे दैनंदिन कार्यक्रम पार पडले. सप्ताह काळात मुरलीधर कदम भुरकवडी, रवींद्र फडतरे, जनार्दन जगदाळे वाकेश्वर, निवृत्तीनाथ महाराज लोणावळा, अगतराव जाधव, प्रल्हाद महाराज पाटोळे दिवडी आणि विलास काका कुलकर्णी निढळ यांची प्रवचने झाली. तर प्रसिद्ध कीर्तनकार गौतम महाराज, लक्ष्मण महाराज आळंदी, गणेश महाराज डांगे विहापूर, चैतन्य महाराज वाडेकर चाकण पुणे, नेहाताई भोसले भोर, सागर महाराज बोराटे नातेपुते, प्रदीप महाराज नलवडे फलटण यांची सुश्राव्य अशी कीर्तने झाली. समाधान महाराज शर्मा बीड यांच्या काल्याच्या कीर्तनानं सांगता झाली. या सर्व कीर्तन सेवेत हनुमान भजनी मंडळ वाकेश्वर, विठ्ठल भजनी मंडळ दरुस, दत्त प्रासादिक भजनी मंडळ दिवडी आणि विठ्ठल रुक्माई भजनी मंडळ भुरकवडी यांनी भजन साथ दिली. हरिपाठ आणि कीर्तन साथ ज्ञानाई गुरुकुल संस्था अकलूज, मृदुंगमणी बाबा महाराज शिंदे फलटण, पंढरीनाथ फडतरे वाकेश्वर, हार्मोनियम साथ शिवाजी खराडे दरुज, कीर्तन विणेकरी पोपट पवार, विजया कदम, गायक तुषार महाराज गाडे वारुगड, संतोष महाराज आळंदी, नवनाथ महाराज दिवडी, बजरंग महाराज सातेवाडी यांची गायन साथ लाभली. मंगळवारी एकवीस रोजी शेनोली पाटण येथील ब्रह्मचैतन्य सद्गुरू दत्तात्रय महाराज एकतारी भजनी मंडळाचा कार्यक्रम पार पडला. दुपारी तीन ते पाच पारायण सांगता तर संध्याकाळी पाच ते सात पर्यंत श्री ज्ञानेश्वरी महाराज दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या वर्षीचा काल्याचा महाप्रसाद सागर तानाजी कदम आणि अजिंक्य अरुण फडतरे यांच्या वतीनं वाटप करण्यात आला. या कार्यक्रमास भुरकवडी पंचक्रोशीतील आणि परिसरातील अनेक सांप्रदायिक संत मंडळींची विशेष उपस्थिती होती. या सर्व कार्यक्रमात महिला, युवक तसेच सर्व स्तरातील ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग होता.
मला या गोष्टीचा आनंद आहे की विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या आणि भुरकवडी गावच्या ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि रौप्य महोत्सवाच्या या अखंड हरिनाम सप्ताहाच्या पंचवीसाव्या वर्षी या वर्षी मला इथं उपस्थित राहता आलं आणि माझा सहभाग नोंदवता आला. खरोखर या वातावरणातली प्रसन्नता, हा तुमचा नीटनेटकेपणा, आखीव रेखीव नियोजन आणि ही तुमची सगळी भव्यता बघून मी खऱ्या अर्थानं भारावून गेलोय. मला माझ्या अनेक बाकीच्या शिक्षण संस्थेच्या आणि व्यावसायिक कामांमुळे आज इकडे येणं शक्य होईल की नाही याच्या बाबतीत साशंकता होती, परंतु माझ्या म्हटलं तर काय हरकत नाही. प्रवीण दादा लावंत लावंत दादांनी तीन चार महिन्यांपासून माझ्या मागं रिंगच लावली होती की महाराज तुम्हाला माझ्या गावात यायचंय, तुम्हाला माझ्या गावात यायचंय. आणि आज इथं आल्यानंतर इतका चांगला श्रोता वर्ग आणि इतका नीटनेटकेपणा बघून मला कळालं की ते आग्रह कशासाठी करत होते, तर याच्यासाठी करत होते की त्यांचं, त्यांचा, त्यांचा सगळा जीव हा गावातल्या लोकांवर. त्यांनी मला आल्यानंतर सांगितलं की काय कृपा करून माझं नाव घेऊ नका किंवा माझ्याबद्दल बोलू नका, पण ही नारदांची गादी सुद्धा मला कोणाची वैयक्तिक स्तुती करण्याची परवानगी देत नाही, परंतु तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साह्य, चांगल्या कामासाठी आपण हजार पावलं पुढे आलं पाहिजे. त्यांना जेव्हा मी विचारलं की फक्त माझीच तुमच्यावर जबाबदारी आहे का, ते म्हणले हो, परंतु इथं आल्यानंतर कळलं की ते खोटं बोलतायत, फक्त माझी जबाबदारी त्यांच्यावर नाही, त्यांनी पूर्ण सप्ताहाची या वर्षीची जबाबदारी घेतली. त्याचं निश्चित कौतुक त्यांचं आपण केलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं मला सुद्धा त्यांच्यासारखा एक मित्र ह्या परिसरातून मिळाला याचा सार्थ अभिमान आहे. आज वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व करत असताना कमालीचा जनसंपर्क राज्यभरात मी तयार केला, पण त्यातली मोजकीच अशी माणसं आहेत की जी माझ्या मनाच्या आणि अंतःकरणाच्या फार जवळ आहेत. त्यातले एक प्रवीणदादा लावंदे आहेत. त्यांची भूमिका ही कायम स्पष्ट आहे, कधी सुद्धा लपंडाव त्यांच्या भूमिकेमध्ये मला आतापर्यंत दिसला नाही. भूमिका कायम स्पष्ट आहे. संप्रदायासाठी त्यांची उत्तुंग भावना मला त्या ठिकाणी दिसली. तसं संप्रदायाचं अंग त्यांना नाहीये, संप्रदायातलं फार मुरलेलं ते व्यक्तिमत्व आहे असं पण नाही, पण त्यांनी एक भूमिका घेतली की आपलं योगदान याच्यात असलं पाहिजे. आणि व्यावसायिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रात वेगवेगळ्या ठिकाणी वावरणारा माणूस जेव्हा सप्ताहात आपणही काहीतरी देणं लागतो या भूमिकेनं गावात येऊन बसतो, मला असं वाटतं ही वृत्ती पारमार्थिक झाल्याचा पुरावा या ठिकाणी आपल्याला दिसतो. मला वेगळं काही सांगायचं नाही, जे या ठिकाणी घडतंय तेच सांगायचं. आणि म्हणून जसं प्रवीण दादा असतील, जसे मामा असतील, जसे तुम्ही सगळी सुज्ञ मंडळी आज हे सगळं चालवताय, तुमच्या सगळ्यांना पांडुरंगानं आणखी बळ द्यावं. आणि मी आज नारदांच्या गादीवरून तुम्हाला एक आश्वासन देतो, मला पुढच्या वर्षी जरी प्रत्यक्षरित्या इथं उपस्थित नाही राहता आलं तरी सुद्धा हे पंचवीसावं वर्ष आहे, पुढचं सव्वीसावं असेल. मी आज नारदांच्या गादीवरून पांडुरंगाला प्रार्थना करेल की पंचवीस नाही, हा सगळा सोहळा पुढे नेत असताना, हे सगळं कार्य चालवत असताना थोडा मोठ्यांचे आशीर्वाद लाभतीलच, तरुणांची खंबीर साथ मिळेलच, धनदांडग्यांची मदत मिळेलच, पण जाता जाता माझ्याकडून एक शब्द देऊन जातो, कोणाची मदत मिळो ना मिळो, कोणाचं सहकार्य मिळो ना मिळो, चैतन्य महाराज वाडेकर आजन्म तुमच्या या सोहळ्यामध्ये सहभागी असतील हा शब्द आज या ठिकाणी देतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, भुरकवडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.